भाजपच्या धक्कातंत्राचं गुपित काय? बड्या नेत्यांना थांबवण्यासाठी राजकीय पक्षात सुद्धा धाडस असावं लागतं आणि आत्ता ज्या राज्यात भाजप जिंकली त्या राज्यातल्या प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नव्या चेहऱ्यांना भाजपनं संधी दिली आणि याबद्दलच आपण आज या व्हिडिओमधून बोलणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. बड्या महत्त्वाकांक्षी नेत्यांना थांबवण्यासाठी राजकीय पक्षात कमालीचं धाडस लागतं, जोखीम घेण्याची तयारी लागते, पण ती प्रत्येकातच नसते. विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या पदरात घवघवीत यश टाकणाऱ्या मध्य प्रदेश, राजस्थान व छत्तीसगड या तीन राज्यांचे मुख्यमंत्री निवडताना ते धाडस पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांनी दाखवले. त्याआधी केंद्रीय मंत्र्यांसह एकवीस खासदारांना विधानसभा निवडणुकीत उतरवलं तेव्हा त्या धाडसाची चुणूक दिसलीच होती. निकालानंतर मुख्यमंत्री बनण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेल्या दिग्गजांना डावलून अनपेक्षितपणे अनोळखींच्या शिरावर मुख्यमंत्री पदाचा मुकुट चढवून सर्वांनाच तिहेरी धक्का देण्यात आला. त्यातही छत्तीसगडमध्ये रमण सिंह व मध्य प्रदेशात नरेंद्र सिंह तोमर यांना विधानसभा अध्यक्षपद देऊन त्यांच्या स्वप्नांना मुरड घालण्यात आली. किमान ती झंझट नाही म्हणून कदाचित राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांनी सुटकेचा निश्वास टाकला असेल. धक्कातंत्राचा असा इजा बिजा त्रिजा करतानाच मुख्यमंत्र्यांसोबत दोन दोन उपमुख्यमंत्री हा तर कळसाध्याय म्हणावा लागेल. कोणताही घटनात्मक दर्जा नसलेले इतर कॅबिनेट इतर कॅबिनेट मंत्र्यांच्याच श्रेणीत मोडणारे उपमुख्यमंत्रीपद ही खरे तर राजकीय तडजोड असते. राज्यात एकच सर्वमान्य नेता नसतो आणि श्रेष्ठींच्या इशाऱ्यावर कारभार चालेल इतकी प्रबळ सत्ता केंद्रात नसते, तेव्हा बंड टाळण्यासाठी अनेक नेत्यांना एकाच वेळी खुश ठेवण्यासाठी उपमुख्यमंत्री पदाचा पर्याय शोधला जातो. सध्या देशात चौदा राज्यांमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. ईशान्य भारतातील सात पैकी चार राज्य किंवा महाराष्ट्र, बिहार अथवा हरियाणात आघाडी सरकार असल्यानं तिथं घटक पक्षाला हे पद दिलं तर समजू शकतं. अलीकडेच काँग्रेसला कौल दिलेल्या कर्नाटकात सिद्धरामय्या की डी के शिवकुमार हा नेतृत्वाचा पेच निर्माण झाला, म्हणून डी केना उपमुख्यमंत्री बनवलं गेलं. आंध्र प्रदेशात मुख्यमंत्री वाय एस आर रेड्डी यांनी तब्बल पाच उपमुख्यमंत्री नेमून जणू विक्रमच केला. या सर्व राज्यांमधील अडचण वेगळी असू शकेल, तथापि केंद्रात एक हाती प्रबळ सत्ता असताना भाजपशासित राज्यांमध्ये उपमुख्यमंत्र्यांची वर्णी लावणं हा मोदी शाह यांचा एकाच वेळी अनेकांना सत्तेचा लाभ देण्याचा आणि त्यातून सत्ता बळकट करण्याचा प्रयोग असू शकतो.
त्यातही एक नव्हे तर दोन दोन उपमुख्यमंत्री नेमण्याचा पायंडाच भाजपनं पाडलाय. उत्तर प्रदेशात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबत केशव प्रसाद मौर्य व ब्रजेश पाठक हा त्रिकोण अस्तित्वात होताच. आता मध्य प्रदेशात मोहन यादव यांच्यासोबत जगदीश देवडा व राजेंद्र शुक्ला, छत्तीसगडमध्ये मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांच्यासोबत अरुण साव व विजय शर्मा आणि राजस्थानमध्ये मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्यासोबत श्रीमती दिया कुमारी व प्रेमचंद बैरवा असे उपमुख्यमंत्री पदाचे दुहेरी प्रयोग करण्यात आले. अर्थात त्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीत गेल्या वेळेसारखे मोठे यश मिळवण्यासाठी आदिवासी, ओबीसी वगैरे जातीपातीची समीकरणं सांभाळायची आहे. आपण जात मानत नाही हे भाषणात ठीक असतं, पण प्रत्यक्ष राजकारणात सगळ्या बाबींचा विचार करावा लागतो. त्यातही भाजप कोणताही निर्णय घेण्याआधी अत्यंत बारकाईनं सूक्ष्मातिसूक्ष्म असा अभ्यास करतो. तीन राज्यातील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निवडीचा निर्णय देखील असाच लोकसभा निवडणूक नजरेसमोर ठेवून घेण्यात आल्याचं स्पष्ट आहे. हे काहीही असलं तरी किमान मध्य प्रदेश, राजस्थान व छत्तीसगड या तीन राज्यांच्या निवडणुकांचा आणि लोकसभा निवडणुकीतील यशाचा तसा थेट संबंध कधीच राहिलेला नाही हे लक्षात घ्यायला हवं. या तिन्ही राज्यांची राजकीय प्रकृती वेगळीच आहे. दोन हजार तीन साली भाजपनं ती तिन्ही राज्य जिंकली म्हणून प्रमोद महाजन या तेव्हाच्या चाणक्यांनी लोकसभा निवडणूक आधीच घेण्याचं ठरवलं. परंतु दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा धक्कादायक पराभव झाला. दोन हजार अठरा मध्ये या तिन्ही राज्यांमध्ये काँग्रेसचा विजय झाला. दीड वर्षानंतर यापैकी मध्य प्रदेशातील सत्ता ज्योतिरादित्य शिंदे यांच्या बंडामुळे गेली हे खरं, परंतु तत्पूर्वी लोकसभा निवडणुकीत मध्य प्रदेशातील एकोणतीस पैकी अठ्ठावीस, राजस्थानमधील सर्व पंचवीस तर छत्तीसगडमधील अकरा पैकी दहा जागा भाजपने जिंकल्या. आता या तिन्ही राज्यांमध्ये भाजपची सत्ता असली तरी दोन हजार एकोणीस मधील खासदारांची संख्या टिकवणं हेच भाजप पुढील मोठं आव्हान आहे.